हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. आजची जी व्हिडिओची सुरुवात आहे ती देवपूजेपासून झालेली आहे. आज ना ह्या दिव्याला मी वात जी घातलेली आहे कापसाची घातली, कारण मला बघायचं होतं की ती आपली जी नाडा असतो ना त्याची वात असायची, पण असा विचार केला की कापसाची वात घालून आपण बघूया. तर 5 वाती मी एकत्र करून वात बनवलेली आहे आणि ती वात मजबूत झालेली आहे आणि व्यवस्थित बसलेली आहे. आधीमध्ये मी पूर्ण दिवसभर लक्ष दिलं, तो दिवा विजला नाही, म्हणजे त्याच्यामध्ये कापसाची वातसुद्धा चालते. हे आता माझ्या हिशोबाने जर बघायला गेलं तर बाबा चालते, कारण काही जणींचं म्हणणं आलं ना की कापसाची चालत नाही, तर चालते. तुम्ही कापसाची घाला दिवा तेवढाच म्हणजे मोठा राहतो, तुम्ही ते नाड्याची घाला तेवढाच मोठा राहतो. त्यामुळे दोन्हीपैकी एक वात फक्त व्यवस्थित ती पिळायची आणि वरती ढकलल्यानंतर ना जाईल ह्या हिशोबानं आपल्याला वात जी आहे ती ते चक्र आहे ना गोल त्याच्यामध्ये अडक राहायला पाहिजे, कारण का त्याच्यामध्ये जर अडक राहिली तर तुम्ही खालून फिरवल्यानंतर ती वात वर येणार आहे, खाली येणार आहे. त्यात जर नाही अडकले तर ते मोकळंच राहणार आहे, नुसतं फिरत राहणार आहे. देवपूजा वगैरे सगळी मजा झाली. ही सगळी जण उठलेली होती. कालची आता भाऊबीज झालेली होती, त्यामुळे सगळ्यांचा आजचा दुसरा दिवस.
म्हणजे असं
मम्मी कुठे आहे? मम्मी एक कानवर एक कान खाली.
म्हणजे कुठे?
डोंगरी.
माझी बावली ग, माझी सोनू. झोप.
झोप, बेडवर जाऊन झोप जात.
तू तिकडं होतीस बोलतीस तेव्हा इकडं बसलाय, तिकडं बसलाय, तिकडं नाचलाय, इकडं नाचलाय.
गलता झोपाय.
केस पडतेत, बाहेर सोड जावं त्यांना. कामावरून येताना त्यांना सांगितलेलं होतं की 2 चपल्या आपल्या रेग्युलर आणा, जे एक आजीसाठी आहे आणि एक आपल्या जतच्या आईसाठी आहे. माझा जाण्याचा प्लॅन होता, पण माझ्या जाण्याला तिकडं पण मुहूर्त लागेना. खरं सांगते तुम्हाला मी, एक 2-3 दिवस का होईना मी आईकडे जाणार होती, पण माझा तिकडचा सुद्धा मुहूर्त लागला नाही. आता माहीत नाही मला कधी होतं. आदल्या दिवशी तर आम्ही भाऊबीजेच्या दिवशी जर प्लॅन बघायला गेला तर त्याच दिवशी भाऊबीज करून जायचा प्लॅन होता, पण तो पण नाही झाला आणि दुसऱ्या दिवशी पण नाही झाला. आता हे आणून तर ठेवलेलं आहे, बघूया आता कधी जाईल तेव्हा हे घेऊन जाणार आहे. एक आजीच्या मापाचे, पण ह्या पोरगीला हा सवय जी अशी आहे ना, कोणाच्याच अशा पोरी आहेत सांगा, काही असू दे, सँडल असू, चप्पल असू, काही असू दे, पहिला स्वतः ट्राय करणार मग बाकीचं. तसं तिनं काय केलेलं आहे, ते जे सँडल होतं ना ते माझ्यासाठी आणले, पण तिनं ट्राय केलं. तर माझ्याकडे काही अत्तर आलेले आहेत. आपलीच एक सबस्क्रायबर ताई आहे, ती अत्तरं बनवते, खूप छान खूप सुंदर अशी अत्तरं ती बनवते. तर हे अशा पद्धतीनं हे पॅकेजिंग येतं बघा, पहिला पॅकेजिंग बघून घ्या, एवढा मस्त सुगंध आहे. तर हे आहे मोगरा, एवढंच आता सुगंध तुम्हाला इथून कसं द्यायचं मी व्हिडिओमधून, सुंदर वास येतोय ना, असं वाटतंय की ना मोगऱ्याच्या बागेमध्ये जाऊन बसलोय का काय, खूप सुंदर वास येतोय. काल किट्टूला तर भयंकर आवडलं, आल्या आल्या बघितलं तिनं वास घेऊन. तर एक हा मोगरा, दुसरा आहे हिना अत्तर, जे फार स्वामींना प्रिय आहे.
तर हे बघू शकता, हे ना तर थोडंसं असं लावून बघते मी, खूप छान आहे अत्तर. आता याचे प्राईस वगैरे काही माहीत नाही ताईनो. त्या ताईंचा जो नंबर आहे तो नंबर मी इथं देईन स्क्रीनवरती. तुम्हाला यातलं कोणतंही अत्तर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर दुसरा आहे जास्मिन. प्रत्येकाचे कलर वेगळे आहेत बरं का. हे हलकट असा हलका असा पिवळा आहे. हलकट हलका म्हणायचं सोडून हलकट म्हणले मी. काय असेल ना ग फुलांमध्ये जादू. हे सेंट, परफ्यूम, हे अत्तर जे काय बनतं ते सगळं ह्याचंच बनतं, आपलं फुलांपासूनच बनतं. म्हणजे फुलांमध्ये किती निसर्गाने सुगंध दिलाय बघा, अप्रतिम. आणि ही आहे केवडा.
यो आहे केवडा.
मस्त. तर असो, सगळे अत्तर मी तुम्हाला दाखवले, खूप सुंदर आहेत. म्हणजे आता सुगंधाची व्याख्या जी आहे ती तुम्हाला मी असं नाही सांगू शकत, तो स्वतः फील करावा लागतो तेव्हा कळतं की बाबा हा काय सुगंध आहे. आणि तो स्वतः अनुभवल्याशिवाय आपण हे करू शकत नाही. असो, हे चार अत्तर किंवा तुम्हाला बघा तुमच्या हिशोबाने एक पाहिजे, दोन पाहिजे, काय पाहिजे, ताईंना कॉन्टॅक्ट करा, नक्की हे करा. हे तुम्ही उंबरठा लेपन करताना किंवा ज्यावेळेला तुम्ही गंगाजल वगैरे वापरून जर काही करता तर त्याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून तुम्ही हे वापरू शकता. हे संध्याकाळचं टायमिंग होतं. काही भाज्या आदल्या दिवशी पावभाजी करायचं म्हणून काढून ठेवल्या होत्या, त्या काय झाल्या नाहीत पावभाजी करायचं. त्याच्यामध्ये आणि काय काय पदार्थ कमी होते. आर्यन म्हणलं तू काल म्हणलेली पावभाजी करणार, तू काल रात्री केलं नाही, सकाळी केलं नाही, आत्ता तरी पाहिजे. तर त्या आत्ता स्वच्छ धुतल्या, मग त्या थोड्याशा वाळवून घेतल्या. एवढं काय पाणी ड्रेनेज झालेलं नाही. जर वेळेला जर बघायला गेलं तर मी भाज्या पूर्ण कोरड्या करून घेते, पण आता तेवढा वेळ नव्हता मला, म्हणून म्हटलं चला थोड्याफार आहेत ना. हे जी जाळी आहे ना बारीक अशी पट्टी, याच्यामध्ये ना काय होतं की काही पण पाणी असू दे भाज्यांमध्ये तर ते खालच्या साईडला जातं, थोडंसं अंतर आहे, त्यामुळे या भांड्यांमध्ये ना भाज्या ज्या आहेत त्या तुमच्या खूप चांगल्या व्यवस्थित राहतात. कारण का पाणी साठत नाही. जे काय पाणी सुटलेलं असतं ना, अंगचं असू दे किंवा भाज्यांचं असू दे, ते सगळं खाली जातं, एकदम व्यवस्थित राहतं. ते कंटेनर तुम्ही बिनधास्त घ्या, कारण त्याला ती सोय आहे. ते सगळं मी भरून ठेवलं आणि पटकन ज्या काही भाज्या आहेत ना त्या काढून घेतल्या. म्हटलं जेवढं अवेलेबल आहे तेवढ्यामध्येच, कारण ज्या दिवशी भाऊबीज होते ना त्या दिवशी ठरलेलं होतं की पावभाजी बनवायचं, पण त्याच्यामध्ये एक दोन पदार्थ कमी होते, म्हणजे जसं की वाटाणा असू दे वगैरे. तर म्हटले जाऊ दे, जे काय कमी असेल जास्त असेल आहे त्या अवेलेबलमध्ये आपण करून घेऊया. गाजरं मात्र ते आहेत ती दादाने येताना आणलेली होती. सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी कटिंग करून घेतल्या. बरेच जण बीट खिसून घालतात, पण तुम्हाला सांगू आपण जर दणकून एक 4-5 जर शिट्ट्या दिल्या तर आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात, त्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे, अगदी पूर्ण मॅश होऊन जातं त्या हिशोबानं. आणि शिमला मिरचीसुद्धा बरेच जण कुकरला न टाकता बारीक चिरून आहे ना, नंतर ज्यावेळेला आपण कांदा वगैरे टाकतो ना फोडणी, तेव्हा टाकतात. पण मी वरून फक्त आणि फक्त कांदाच टाकते. बाकी टोमॅटो असू दे, कुठल्याही भाज्या असू दे, सगळ्या मी टाकते त्याच्यामध्येच, कारण एकत्र सगळ्या भाज्यांबरोबर शिजून येतात. फक्त बीट एक असं आहे ना की तुम्ही कितीही शिट्ट्या द्या, थोडं का होईना राहतं, म्हणून होता होईल तेवढं बीट बारीक चिरा किंवा खिसून टाका. मी एक्स्ट्रा शिट्ट्या दिल्यामुळं माझं बीट जे आहे ते जवळजवळ 90% जे आहे ते शिजलेलं होतं, 10% थोडंफार त्याच्या फोडी राहिलेल्या होत्या. नेक्स्ट टाईम काय करेन की खिसून टाकेन, पण आता तेवढा जास्त वेळ नव्हता, कारण या दिवसाचा पण आणि प्लॅन काय होता की सगळं आवरायचं पटपट आणि गावी जायचं. <laughs> गावी जातो जातो तिकडं आई खरंच सांगते वाट बघत बसलेली आहे, निदान इकडं नाही तर तिकडं तरी ये. तिकडं जाताना पण कसं की बाबा आम्ही सगळी नाही जाणार, आता सगळी पूर्ण घर सोडून चालतच नाही. असं ठरलेलं होतं की मी आणि आर्यन फक्त जायचं. संदीपचा फोन, रसिकाचा फोन, तो बारका भाचासुद्धा म्हणतो या की कधी येत आहे. पण ते म्हणतात ना की आता बऱ्याच जणींना असं वाटतं की अरे आता यांना कोण अडवणार आहे, कोण टोकणार आहे, सगळे ह्यांच्याच हातात आहे, हे मनाचे मालक आहेत. तुम्हाला खरं सांगू, अडवणारे असलं तरी तेच असतं. आणि ज्यावेळेला तुम्ही सगळ्या गोष्टी स्वतंत्र असाल तर त्या तुम्हाला पाठीमागच्या सगळ्या गोष्टीची काळजी असते, सगळ्या गोष्टी बघूनच पुढं जावं लागतं, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणी स्वतंत्र आहे याचा अर्थ असा नाही की तो मनाचा मालक आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसत असेल की किती गोष्टीचा विचार करावा लागतो. सगळं जिथल्या तिथंच आहे, फक्त म्हणायला सगळं आहे. कारण खूप वेळा मी असं अनुभवलेलं आहे की पूर्वी समोरच्याची परमिशन असायची किंवा ते जा म्हणले तर मग आपल्याला जायला त्यांची मर्जी, आणि आता ना सगळं हातात आहे. पण आता ना सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, सगळ्या गोष्टीचा विचार करून जावं लागतं. त्यात मुलं जाणार आहे 2 दिवस कॅम्पला, सॉरी 5 दिवस कॅम्पला. त्यामुळे माझा एवढा प्लॅनचा तो गोंधळ झाला ना, 5 दिवस कॅम्पला मुलं जाणार, मग त्यांची तयारी, लगेच मग जाऊन एका दिवसात किंवा 2 दिवसात यायचं, ते आणि अवघड, पण ते घरातनं बाहेर पडायला मिळेना. असो, आता बऱ्याच जणी माहेरला गेल्या असतील, 2 दिवस सुट्ट्या खाल्ल्या असतील, सुखाचे दिवसही केले असतील, थोडंसं सगळ्यांना भेटले असतील. मलाही तसंच सगळं होतं, पण असो, चला आता जे काय असेल ते असेल म्हणायचं. फोडणी दिलेली आहे, थोडंसं बटर जे आहे ते टाकावं बघते तर बटर संपलेलं आहे. घरात तुमचे दादा म्हणले बटर कशाला टाकते, तूप एवढं काढते तर तूप घाल, बटरपेक्षा तूप भारी आहे. चला म्हटलं आता या आजच्या पूर्ण ह्याच्यामध्ये ना मी घरातलं निघालेलं तूपच, आणि आता मला तर वाटतं की पुढच्या महिन्यापासून शक्यतो तूप जे आहे ते माझ्या घरी निघेल न निघेल मला माहीत नाही, कारण का जे आम्हाला म्हशीचं दूध घालतात ना, झालं त्यांच्या म्हशी आता आटलेल्या आहेत, ते आता 2-3 महिना आम्हाला सांगितलेलं आहे की त्यांनी दुधाची काही तुम्हाला गॅरंटी नाही, ज्यावेळेला पुन्हा ते येतील वगैरे मग आम्हाला दूध मिळणार. पण ते म्हणतात ना की आता तेवढा दिवस मला आहे ते तूप टिकवायचं आहे. पहिला कसं जास्त होतं त्यामुळे पाहिजे तेवढं वापरत होते, पण आता तसं नाही चालणार, कारण माझं पुन्हा वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना ज्यावेळेला लागतो त्यावेळेला आपले गुरुवार येतात, त्याच वेळेला मी वैभवलक्ष्मी व्रत जे आहे ते शुक्रवारचं सुरू करणार आहे. 2 व्रत माझे लागोपाठ होतात, पण छान वाटतं. भले तुम्हाला वाटत असेल की बाबा दोन व्रत आहे मग दोन लागोपाठ उपवास, उपवासाचं सगळं तुमच्या हातात आहे. कधीही देवाने सांगितलेलं नाही आहे की उपाशी राहा आणि मग करा, काय खाऊ नका पिऊ नका, असा कुठंही नियम नाही आहे. श्रद्धा असावी, मनापासून असावी. उपाशी राहण्यानेच तुम्ही व्रतवैकल्य करताय किंवा योग्य आहे असं नाही. त्यामुळे मी तुम्हाला आता आता सांगते, माझ्याबरोबर जर कोणी करणारा असाल ताईनो तर जो मार्गशीर्षातला पहिला शुक्रवार येतो ना तेव्हापासून मी सुरुवात करणार आहे. तुम्हीही करा. आणि गुरुवार तर काय मग ते कोणीही करतं, म्हणजे मला वाटत नाही की गुरुवार कोण करत असेल नसेल, कारण गुरुवार मार्गशीर्षातले असे आहेत की जे प्रत्येकाच्या घरी होतात आणि जे कोणी करत नसेल तर त्यांना मी आवर्जून सांगेन, हे 4 येऊ दे 5 येऊ दे, हे गुरुवार कशीही कंडिशन असू दे मार्गशीर्षामधले सोडू नका. साधं करा, सिंपल करा, पण गुरुवार नक्की करा. असो, माझी पावभाजी जी आहे ती तयार झाली. सगळ्यांना ताटं केली, सगळ्यांना खाऊ पिऊ घातलं. मला ना पावभाजी म्हटलं का नाही, हे लादी पाव जे आहेत ना तेच लागतात, असे चौकोनी नाही आवडत ते ब्रेडसारखं. तर हे ना आपल्या आरू बाळानं केले. आरू, यात काय काय टाकलंस तू? खाली बस.
हळद.
तर कसं केलं तू? रात्रीचा भात शिल्लक होता,
मग त्यात मी पहिला कढईमध्ये का नाही तेल टाकून, जिरं टाकून, हळद टाकून पहिला ते मिक्स केलं.
हां हां हां
मग वरनं भात टाकला.
हां
भात म्हणजे भात टाकल्यानंतर मग त्यात नमक टाकलं.
हम्म
नमक टाकल्यानंतर जरा चटणी टाकली चव लागाय आणि जरासा लाल बुक्का ते टाकून मिक्स केलं आणि तापवलं हाय फ्लेमवर आणि मग आलं.
हम्म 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 हम्म. सगळा भात परतला का तो?
नाही, अर्धा.
दीदीला ठेवला का?
दीदी करायला
<laughs> दीदीला करायचंय.
आहे. करणार आहे आता जरा.
हे आता नवीन करून आणला का आणि फ्रेश?
हम्म.
तुला फ्रेश करून खाल्ला आम्हाला.
तसं नाही, आता फ्रेश केला यो.
हां, आता दीदीला फ्रेश आणि वेगळा.
हां, मला माप माहीत नाही कसं किती माणसांचं.
तर असो, खूप सुंदर झालाय. फक्त काय करायचं, जिरं जे आहे ना भैया हे कमी घालायचं.
हम्म,
ह्या जिरं लय झाल्यात, कमी टाकायचं इथून पुढं.
हम्म,
आपलं माप असतं ना जिऱ्याचं, त्या हिशोबाने घ्यायचं.
हम्म.